नमस्कार, सकाळ आणि सरकारनामामध्ये तुमचं स्वागत आहे. 20 तारखेला तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं असेल. आज 23 तारीख आहे, निकाल आलेला आहे, जवळपास सगळं निश्चित झालेलं आहे. महायुतीने संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि त्यातून देखील त्यांनी सगळ्यांचे आभार मानलेले आहेत. आत्ता सध्या तुम्ही आहात सकाळ आणि सरकारनामाच्या न्यूजरूममध्ये आणि इथे सगळे पत्रकार बसलेले आहेत. त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत खरं तर की काय त्यांना अपेक्षित होतं आणि काय निकाल आलेला आहे. आज खरं तर इलेक्शन हा मीडिया सण म्हणून साजरा केला जातो, त्यामुळे सध्या डेस्कवर तुम्हाला थोडीफार गर्दी दिसणार आहे आणि खाण्यापिण्याचं भरपूर काही दिसणार आहे, कारण इथून भरपूर लोक आहेत जी सकाळपासून इथून उठलीच नाही आहे आणि कंटिन्युअसली आम्ही तुमच्यापर्यंत अपडेट्स पोहोचवतोय, त्यामुळे आम्ही इथेच आहे. मी सरकारनामाच्या डेस्कवर सर्वात आधी जाते. सर, खरं तर मला विचारायचं आहे, तुम्हाला काय निकाल अपेक्षित होता? जो निकाल आलेला आहे तो बऱ्यापैकी जो तुम्ही विचार केला होता तोच निकाल आहे की काहीसा तुम्हाला यात थोडासा बदल वाटतोय?
ॲक्च्युली हा जो निकाल आहे हा खरोखरच धक्कादायक आहे. हा धक्कादायक यासाठी आहे की हा महायुतीच्या पक्षांसाठी सुद्धा धक्कादायक आहे, कारण की त्यांनी जेवढी कल्पना पण केली नसेल त्याहून जास्त कितीतरी जास्त त्यांना हे यश मिळाले आहे. आणि दुसरीकडे आपण बघतो आहोत महाविकास आघाडी, जे काल रात्री परवा रात्रीपर्यंत सत्ता स्थापनेच्या दृष्टिकोनातून हालचालीसुद्धा करत होत्या, त्यांच्यासाठी हा अतिशय मोठा धक्का आहे. त्यामुळे हा एकूणच जो निकाल आहे हा सर्वांच्या दृष्टिकोनातून धक्कादायक आहे असं मला वाटतं.
अगदी सर, खरं तर महायुतीने 200च्या पुढे सध्या महायुतीला जागा आहेत आणि महाविकास आघाडीने फक्त 50चा आकडा गाठलेला आहे. मात्र महाविकास आघाडीने एरोप्लेन आणि हॉटेल बुकिंग्स केले आहेत अशा बातम्या येत होत्या. यातच आता यामुळे महाविकास आघाडी कुठेतरी खूपच मागे पडली आहे की काय, की महायुतीला कशाचा नेमका फायदा झालाय हे आपण जाणून घेऊ. सर, महायुतीने जे मॅजिक नंबर गाठले, खरं तर मॅजिक नंबरच्या खूप पुढे महायुती गेली आहे, तर त्याची नेमकी काय कारणं तुम्हाला वाटतंय?
सगळ्यात आधी तर महायुतीचा हा निकाल यांनी सांगितलं तसं धक्कादायकच आहे सगळ्यांसाठी. महाराष्ट्रात आणि मराठवाड्यामध्ये लोकसभा निवडणुकीत जो काही परिणाम दिसला होता मराठा आरक्षणाचा आणि मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा, त्याच्यानंतर त्याचं रिफ्लेक्शन विधानसभा निवडणुकीतही दिसेल. प्रभाव तेवढा नसेल पण काही प्रमाणात तर तो दिसेल असं वाटत होतं, परंतु तसं काही दिसलं नाही. आणि असं वाटतं की या सगळ्या मुद्द्यांवर लाडकी बहीण योजना हे जे काही प्रभावी अस्त्र महायुतीने वापरलं ते अगदी अचूकपणे बसलेलं आहे आणि त्याच्यामुळे महायुतीला हा खूप मोठा विजय मिळालेला आहे.
अगदी सर, खरं तर आपण पुढे जाऊयात. महायुतीला खूप चांगला विजय मिळालेला आहे आणि यात सगळ्यात हाय व्होल्टेज जी लढत होती ती होती बारामतीतली, अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार, त्यांच्या सख्खा काका पुतण्यांमध्ये ही लढत होती. त्यामुळे नेमकं बारामतीचं गणित बदललंय किंवा बारामती हीच अपेक्षा होती का, हे आपण जाणून घेऊया. सर, बारामतीत जो निकाल आलेला आहे तो तुम्हाला काय वाटतं?
काहीतरी वेगळा निकाल अपेक्षेपेक्षा आलेला आहे की हेच अपेक्षित होतं?
साधारणतः बारामतीचं एक समीकरण ठरलेलं होतं की लोकसभेला सुप्रियाताई आणि विधानसभेला दादा, त्याप्रमाणे तिथल्या मतदारांनी तो कौल दिलेला आहे. कारण लोकसभेला अजित पवारांनी महायुतीने संपूर्ण ताकद लावून सुद्धा त्या ठिकाणी बारामतीकरांनी कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं नाही. त्यांनी सुप्रियाताईंना भरघोस मताने निवडून आणलं. तसंच यावेळेस अजित पवारांनी आणि शरद पवारांनी सुद्धा पूर्ण ताकद बारामती त्यांची लावली होती, परंतु बारामतीकरांनी हा दादांच्या बाजूने कौल दिला आणि तब्बल 1,16,000च्या अधिक मतांनी त्यांनी अजितदादांना निवडून दिलं. परंतु या पाठीमागचं कारण असं की अजितदादांनी तिथे बारामतीचं नाही म्हटलं तरी शरद पवारांच्या अनुपस्थितीत, म्हणजे ताई खासदार असताना दिल्लीत पाहायच्या आणि दादा राज्यात निवडून आले असताना ते बारामतीचा विकास त्यांनी केलेला होता. त्यामुळे मतदारांना त्यांना असं कुठेतरी वाटत होतं की बारामतीला आपल्याला दादाच पाहिजे, त्याप्रमाणे दादांना त्यांनी कौल दिलेला आहे.
शरद पवार कुठेतरी कमी पडले असं वाटतंय?
नाही, तिथलं समीकरणच जुळलेलं आहे की आम्हाला खासदारकीला ताईच पाहिजे आणि विधानसभेला दादाच पाहिजे, यात ते कुठलाही कॉम्प्रोमाइज करत नाहीत.
त्यामुळे बारामतीकरांना दादा आणि ताई दोन्ही हवे असं त्यांचं साधारणचं समीकरण आहे. आपण Sarkarnama डिजिटलच्या डेस्कला जाऊया. नयन, जो निकाल आलेला आहे अपेक्षेप्रमाणे आहे किंवा काय अपेक्षा होती? साधारण किती मतं महाविकास आघाडीला मिळतील आणि किती मतं महायुतीला मिळतील असं वाटत होतं?
मुळात मी विचार केला होता की महायुतीला 165च्या आसपास जातील, म्हणजे महायुती सत्तेत बसेल हे तर मला वाटत होतं, पण सध्या जी आकडेवारी दिसते ते तर कुणीच एक्सपेक्ट केलेलं नव्हतं. आणि जर का काँग्रेसचा विचार केला किंवा शरद पवार गटाचा विचार केला तर काँग्रेसचे म्हणजे जवळपास बाळासाहेब थोरात किंवा पृथ्वीराज चव्हाण किंवा मग नाना पटोले, म्हणजे नाना पटोले अजून पराभव झालेला नाही त्यांचा, अजून रिझल्ट यायचा आहे, पण हे बलस्थान असलेले नेते पडलेत, त्यामुळे ही खूप मोठी पिछेहाट वाटते मला काँग्रेसची.
अगदी नयन, खरं तर जसं आता नयनने सांगितलं, काँग्रेसची ही खूप मोठी पिछेहाट आहे आणि काँग्रेसचे जे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात जे 8दा निवडून आलेले आहेत, नव्यांदा त्यांचा पराभव झाला, तो देखील एका नवख्या तरुणाने केला आहे. त्यामुळे खरं तर काँग्रेस एवढ्या बॅकफुटवर कसा काय गेला हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असेल. सचिन सर, तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे, काँग्रेसमध्ये नाना पटोले पिछाडीवर आहेत, बाळासाहेब थोरात जे आहेत ते पराभूत झालेले आहेत, धीरज देशमुख असतील त्यांचा देखील पराभव झालेला आहे, अमित देशमुखांचा रिझल्ट आलेला नाही, मात्र ती लढत देखील अतिशय अतिटटीची झालेली आहे. त्यामुळे काँग्रेस एवढं बॅकफुटवर जाण्याचं काय रिझन्स आहे?
तसं पाहायला गेलं तर महाविकास आघाडीच पूर्णपणे या निवडणुकीत बॅकफुटवर दिसत आहेत, कारण की महाविकास आघाडीचा आकडाच 50च्या पुढे जायला तयार नाही. त्यामुळे काँग्रेसमधील अनेक दिग्गज मंडळींना पराभवाला सामोरे जावे लागलेले आहे. विशेषतः आता तुम्ही अमित देशमुखचं नाव घेतलं, पण अमित देशमुख हे 1-2 हजार मतांनी निवडून आलेले आहेत, म्हणजे शेवटच्या फेरीत ते. पण बाकीच्या जो काही पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, या दिग्गज मंडळींना मात्र पराभवाचा फटका सहन करावा लागलेला आहे. विशेषतः सुरुवातीला वातावरण महाविकास आघाडीला पोषक असंच वाटत होतं, मात्र त्यानंतर वातावरण बदलत गेलं आणि ते महायुतीसाठी पोषक होत गेलं आणि त्याचाच नेमका फटका महाविकास आघाडीला या निवडणुकीत बसलेला दिसत आहे.
अगदी सर, खरं तर महाविकास आघाडीला लोकसभेत खूप सहानुभूती मिळाली होती आणि त्यामुळे महाविकास आघाडी तेव्हा खूप पुढे होती आणि महायुतीला फटका बसलेला होता लोकसभेत. मात्र आता जरांगे फॅक्टरने काहीसं काम केलं नाही किंवा जरांगे फॅक्टर फेल झालाय का, याचं देखील उत्तर जाणून घेणं फार महत्वाचं आहे. सर, जरांगे फॅक्टर बद्दल तुम्हाला काय वाटतं?
जरांगे फॅक्टरने लोकसभा निवडणुकीत कमाल केली होती. अगदी केंद्रीय मंत्री असलेले रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे या धोरणींचा मराठवाड्यात पराभव झाला होता. त्याची झळ काहीशी पश्चिम महाराष्ट्रातही बसली होती. त्याचीच उत्सुकता विधानसभेत होती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनाही ते अपेक्षित होते. परंतु जरांगे फॅक्टर हा विधानसभा निवडणुकीत निष्क्रिय झाल्याचे आजच्या निकालातून दिसून आले आहे. आता तो जरांगे फॅक्टरचा मुद्दा किती चालतो, जरांगे फॅक्टर यांची, जरांगे यांची भूमिका पुढची काय असणार याची आम्हा पत्रकाराबरोबरच संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता असणार आहे.
अगदी खरं तर आम्ही सगळे पत्रकार इथे दिवसरात्र काम करत असतो, त्यामुळे नेमकं मीडियात काय सुरू आहे रोज आम्ही या बातम्यांशी संबंधित असल्यामुळे नेमकं काय सुरू आहे आणि कुठे काय घडते हे आम्हाला फार जवळून माहिती असतं. मी खरं तर सरांकडे जाणार आहे. सर, अमित ठाकरेची जी मतदारसंघ आहे तो हाय व्होल्टेज मतदारसंघ होता. राज ठाकरेंनी त्यांच्या पुत्राला उभं केलं, त्यामुळे अमित ठाकरे जिंकणार की नाही त्याकडे राज्याचं लक्ष होतं. अमित ठाकरे यांचा पराभव झालेला आहे. खरं तर राज ठाकरेंना आधीच काही वरिष्ठांनी सांगितलं होतं की अमित ठाकरेंना माहीममधून उभं करू नका, त्यांचा निर्णय कुठेतरी चुकलाय असं वाटतंय का?
खरं तर माहीम विधानसभा मतदारसंघ हा सदा सरवणकर हे अनेक वर्षांपासून तिथे आमदार आहेत. शिवसेनेचा बालेकिल्ला आहे तो. तिथे सदा सरवणकर हे नंतर माघार घेतील अशी अपेक्षा मनसेला होती, म्हणजे राज ठाकरेंना होती आणि तसा प्रयत्नही त्यांनी केला होता. मात्र तरीही त्यांनी अमित ठाकरे यांना उमेदवारी देत एक जुगार खेळल्याचं सुरुवातीला सांगितलं जात होतं आणि उद्धव ठाकरेंकडून उमेदवार दिला जाणार नाही अशी थोडीफार अपेक्षा होती. पण उद्धव ठाकरेंनीही सावंत यांना उमेदवारी देत ही लढत तिरंगी केली. त्या सदा सरवणकरांनीही त्यांची पूर्ण ताकद नंतर झोकून दिली आणि म्हणजे सुरुवातीचं गणित असं होतं की सरवणकर म्हणत होते की जर मी उमेदवार नसेल तर ठाकरेंचा उमेदवार सहजपणे निवडून येऊ शकतो, मी उमेदवार असेल तर अमित ठाकरेंना विजयाची संधी आहे असं सरवणकर म्हणत होते. मात्र झालं तसं झालं उलटच, त्यांच्या उमेदवारीचा फटका दोघांनाही बसला. सरवणकर स्वतः विद्यमान आमदार तेही पराभूत झाले आणि त्याचा फटका अमित ठाकरेंनाही बसला, त्यांनाही विजयापासून लांब राहावं लागलं आणि महेश सावंत विजयी झाले.
अगदी सर, खरं तर माहीम मतदारसंघाचं हे जे काही गणित आहे ते आपल्याला सरांनी समजून सांगितलं. इथे तिहेरी लढत होती, त्यामुळे अमित ठाकरे जिंकतात का, राज ठाकरेंचे पुत्र जिंकतात का, हे सगळेच जण पाहत होते. मात्र सदा सरवणकर आणि अमित ठाकरे दोघंही पिछाडीवर गेले आणि तिथे महेश सावंत निवडून आले. आपण परत एकदा सरकारनामाच्या डिजिटलच्या डेस्कवर येऊयात. इंदापूरचे माझे सहकारी आहेत हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांच्यात ही लढत होती आणि सध्या मामा पुढे आहेत.
हो, मामा पुढे म्हणजे कदाचित मामा निवडूनच आले तसं वाटतं आणि अनएक्सपेक्टेड <clears throat> result पूर्ण महाराष्ट्रात लागला असं दिसतंय. शरद पवार गटाला खूपच कमी जागा लागल्यात हे यातून दिसून येते, कारण ते भरपूर फॉर्ममध्ये होते असं तर दिसत होतं ह्या पूर्ण निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये, प्रचाराच्या ह्याच्यामध्ये. आणि हर्षवर्धन पाटलांना पण चांगला प्रतिसाद भेटला होता इंदापूरकरांकडून, पण हे पूर्णपणे अनएक्सपेक्टेड होतं. बट लोकशाही आहे, सो लोकांनी जो निर्णय घेतला तो पूर्ण महाराष्ट्राला हा मानावाच लागेल. बट इथं मी तर पर्सनली हेच बोलेल की कोणीच असा विचार केला नसणार की महायुतीला एवढे सीट्स भेटतील, सॉरी महायुतीला एवढे सीट्स भेटतील आणि महाविकास आघाडीला एवढे कमी सीट्स भेटतील. सो हा जरा अनएक्सपेक्टेडच होता महाराष्ट्राचा रिझल्ट.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे हर्षवर्धन पाटलांना मतं मिळाली नाहीयेत किंवा त्यांचा निकाल लागलेला नाही?
हा, मतं तर कमीच भेटलेत असं तर दिसून येते, जे मला पर्सनली वाटतं, कारण इंदापुरात जे वारं होतं ते पूर्णपणे फिरलं होतं. जे शरद पवारांच्या प्रचारामुळं आणि रॅलीमुळं वगैरे चांगलं वातावरण फिरणं होतं, पण तरी चांगलेच मतांनी दत्तात्रय भरणे निवडून येतात असं दिसतंय.
अगदी जर आपण बघितलं तर फक्त इंदापुरात नाही तर राज्यभरात महायुतीची लाट सुरू आहे आणि त्यामुळे जसं आता आपण इंदापूरकरांशी बोललो आणि त्यांचं म्हणणं आहे की हर्षवर्धन पाटलांचं वारं होतं, तर असं सगळीचकडे झालंय का? कारण सातत्याने जेव्हा Sarkarnama आणि सकाळचं लाईव्ह सुरू होतं त्यावर सातत्याने कमेंट येत होत्या की EVM hack झाला आहे किंवा संजय राऊतांनी देखील प्रतिक्रिया दिली की पैशांचा खूप मोठ्या प्रमाणात वापर झालाय. त्यामुळे मी माझ्या सहकारीला विचारू इच्छिते, EVM hack झाले असं वाटतंय का? कारण किंवा निवडणुकीचा जो सध्या निकाल आलेला आहे तो तुझ्या अपेक्षेप्रमाणे आलेला आहे का? आणि याचं जे कारण आहे ते EVM hack झालाय किंवा पैशांचा जो वापर झालाय असं वाटतं?
तसं बघितलं तर मला ते खरं वाटतंय, कारण एवढ्या मताने वोट्स भेटणं भाजपाला हे माझ्यासाठी तर अशक्यच आहे. कारण मला ह्यावेळेस वाटत होतं महाविकास आघाडी येऊ शकते, कारण त्यांना शरद पवारांचं पक्ष त्यांच्या ह्याच्यात फूट पडणं असो, एकनाथ शिंदेच्या ह्याच्यामध्ये फूट पडणं असो, यामुळे असं वाटत होतं की ह्यावेळेस महाविकास आघाडी येऊ शकते. पण आता हा निकाल आला तर असं वाटतंय की यार नाही, EVM मध्ये काहीतरी कुछ तो गडबड है.
तर ॲक्च्युली फक्त काही मतदारांनाच असं वाटत नाहीये, तर आम्ही म्हणजे कारण मी आधी पण सांगितलं की आम्ही रोज बातम्यांमध्येच असतो.
किमान 8 तास आम्ही इथे देतो, त्यामुळे नेमकं काय वारं आहे आणि कुठे वाहत आहे याचा थोडासा आम्हाला अंदाज असतो. आणि सगळ्यांनाच असं वाटत होतं की महाविकास आघाडी यंदा निवडून येणार आहे, मात्र असं काही झालं नाही. मी माझ्या अजून एक सहकार्याला विचारू इच्छिते, काय वाटत होतं, महाविकास आघाडी येणार आहे की महायुती?
मुळात मी ज्या प्रभागातून आहे, विधानसभेतून आहे, मला जो आमदार हवा होता तो आलेला आहे.
कोणत्या तुम्ही मतदारसंघातून आहात आणि कोण आलंय?
वडगाव शेरी विधानसभेतून, तिथे बापूसाहेब पठारे आलेले आहेत आणि सुनील टिंगरे हे पराभूत झालेले आहेत. पण ठीक आहे, हे झालं तिथलं तिथपर्यंत योग्य आहे. पण जर आत्ता आपण सध्याच्याला बघायला गेलं, एवढा डिफरन्स हा अनपेक्षित आहे पूर्णपणे. EVM याच्यामध्ये काहीतरी 100% असणार म्हणजे असणार, 100%.
बरोबर. परत एकदा आपण EVM आणि पैशांकडेच जाणार आहोत. EVM मध्ये घोळ झाला आहे आणि पैशांचा खूप मोठ्या प्रमाणात वापर झाला आहे. पुन्हा निवडणुका घ्या असं संजय राऊत म्हणतायत. तुमचं मत काय, पुन्हा निवडणूक व्हायला पाहिजे का, किंवा EVM आणि याच्यात काही घोळ झालाय म्हणून हा डिफरन्स आलाय, की ऍक्च्युली महायुतीने खरंच काहीतरी काम केलंय म्हणून हा निर्णय आलाय?
आता तुम्ही गेले असेल, मोदी सरकार आल्यापासून किती भारतामध्ये विकास झाला आहे. रस्ते असोत किंवा वेगवेगळे क्षेत्र असोत, ज्या ठिकाणी भारताचा खूप मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. आणि असंही म्हणता येणार नाही की फक्त हा विकास झाला म्हणून महाविकास आघाडी हरली आणि महायुती जिंकली. कारण की तुम्ही बघितलं असेल, गेल्या काही दिवसांपासून पैसे वाटपाचे व्हिडिओ सध्या सुद्धा समोर येत होते. मला तर वाटतं हा फक्त भाजपने केलेला विकास कामच नाही, तर त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचा सुद्धा हा विजय असं म्हणता येईल.
अगदी. खरं तर खूप हुकमाचे एक्के या निवडणुकीत होते जे पराभूत झालेले आहेत, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. सर, असे काही नेते होते, असे काही मंत्री होते ज्यां खरंच म्हणजे हुकमाचे एक्के होते आणि हे निवडून येणार असंच वाटत होतं, जसं की बाळासाहेब थोरात एक उदाहरण झालं, मात्र असं झालं नाही. असे कोणते कोणते नेते आहेत आणि हे अपेक्षित होतं का?
खरं तर हा निकाल अपेक्षित नव्हता. एवढ्या मोठ्या नेत्यांचा पराभव कसा झाला हे म्हणजे सर्वांनाच आश्चर्य वाटतंय. नक्की हे का घडलं हे निश्चित सांगता येणार नाही. पण महायुतीचा जो निकाल आहे तो महायुतीसाठी पण अनपेक्षित आहे आणि महाविकास आघाडीसाठी सुद्धा अनपेक्षित आहे. याचं कारण म्हणजे की त्यांनाही वाटत नव्हतं की एवढ्या जागा आपल्या येतील.
आत्ताच खरं तर प्रेस कॉन्फरन्स झाली आणि संयुक्त पत्रकार परिषद महायुतीची झालेली आहे आणि त्यामधून देखील तिघांनी आभार मानले आहेत. लाडकी बहीण फॅक्टर किंवा ज्या नवनवीन योजना आहेत ज्या महायुतीने आणल्या आहेत, लाडकी बहीण असो किंवा ST मध्ये 50% महिलांना त्यांनी ऑफ दिला आहे ते असो, त्यांच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत आणि मार्केटिंग स्ट्रॅटेजी जी होती महायुतीची ती कुठेतरी त्यांना पावली आहे यात निवडणुकीत असं वाटतंय.
मला वाटतं हे बरोबरच आहे. लोकसभा निवडणुकीत जो पराभव झाला होता भाजपचा, त्या पराभवाचा भाजपने महायुतीने हा चांगला धडा घेतला आहे आणि मला वाटते विधानसभेची तयारी हे लोकसभेच्या पराभवानंतरच सुरू झाली आहे. त्यानंतर पराभवानंतरच्या विविध योजना झाल्या, लाडकी बहीण असेल, तुम्ही म्हणाला तसंच STमध्ये महिलांना सूट असेल किंवा सरकार आपल्या दारी ही योजना असेल, एक सरकार ग्रामीण विभागात जातं, लोकांच्या दारात जातं, त्यांच्या काय गरजा असेल, डॉक्युमेंटेशन असेल, हे सगळं पुरवतं. त्यामुळे हा प्रभाव गेल्या 4-5 महिन्यात लोकांवर पडला आणि त्यात लाडकी बहीण फॅक्टर खूप मोठा त्याचा प्रभाव पडला. ग्रामीण विभागात आपण मतदानाची टक्केवारी बघितली तर ही खूप मोठ्या प्रमाणात महिलांच्या मतदानाची टक्केवारी होती. त्याचंच हे सगळं यश आहे असं मला वाटतं.
अगदी खरं तर आपण सकाळच्या डेस्कवर आहोत, त्यामुळे विस्तृतपणे जाणून घेऊयात की नेमकं काय घडलं या निवडणुकीत. सर, काय असे महत्त्वाचे टप्पे होते ज्याच्यामुळे महाविकास आघाडी एवढ्या बॅकफूटवर गेली आहे? आत्मचिंतन करण्याची गरज आहे महाविकास आघाडीला?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की लोकसभा जी निवडणूक झाली लोकसभेची, त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये जे त्यांच्यामध्ये जी हे होत पाहिजे होती, एकजूट पाहिजे होती, ती कायम राहिली नाही आणि ते एकमेकांवरच ते नेते कुरघोडी करत होते. त्याच्यामुळे त्यांना ते ग्राउंड लेवलवर काम करता आलं नाही आणि अजून आपला विजय कसा पक्का होईल ह्याबद्दल ते गाफील राहिले. त्यामुळं महायुतीचं जे यश आहे ते आत्ता जसं संदीप म्हणला की लोकसभेलाच नंतरच त्यांनी त्या विजयाची, आपला विजय आता पक्का करायचा या दृष्टीने त्यांनी पावलं टाकायला सुरुवात केली होती.
सर, काँग्रेसमध्ये जो अंतर्गत वाद होता मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याला घेऊन म्हणू किंवा अजून काही, <coughs> त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीला फटका बसलाय असं वाटतंय का?
हो, नक्कीच. कारण की काँग्रेस आधीपासूनच त्यांचा हा प्रॉब्लेम राहिला आहे की तिथे अनेक गट आहेत आणि प्रत्येक गट स्वतःचा मुख्यमंत्री करण्यासाठी प्रयत्नशील असतो. विशेषतः विदर्भात तसं काँग्रेसला चांगलं यश मिळाले. काँग्रेसनं एक मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार आधीच जर का जाहीर केला असता तर त्यांच्या सीट थोड्या वाढल्या असत्या. पण ओव्हरऑल त्यांचा परफॉर्मन्स बघितलं तर ते मुख्यमंत्रीपद त्यांच्यासाठी स्वप्नच आहे आणि जे स्वप्न आहे त्याच्यासाठी ते एवढे भांडत बसलेत, त्यामुळं हा कुठेतरी त्यांच्यासाठी निगेटिव्ह पॉईंट.
तुमचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीला सध्या ज्या सीट्स मिळाल्या आहेत त्याच तुम्ही अपेक्षा केल्या होत्या की एवढ्या कमी सीट्स येतील?
नाही, एवढ्या कमी येतील असं वाटत नव्हतं, पण त्यांच्या अंतर्गत वाद असतील, MVAमधले अंतर्गत वाद असतील, याचा सगळ्यात ओव्हरऑल त्यांना फटका बसला.
अगदी. महायुतीतून आता निश्चित झालंय की महायुती सत्तेत येणार आहे. महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आता कोण असणार आहे असं वाटतं? भाजप सिंगल लार्जेस्ट पार्टी जरी असली तरी आता एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत, ते परत होतील की नवीन चेहरा भाजप देणार आहे असं
आत्ता तरी असं वाटतंय की एक सरप्रायझिंग फॅक्टर असेल कोणता तरी भाजपचा, जो नेहमी असतो. जरी फडणवीस एक चेहरा असले मोठा तरी देखील आत्ता सांगणं कठीण आहे, पण सरप्रायझिंग फॅक्टर असेल एवढं नक्की.
वाटतं? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील की नाही होणार परत, काय वाटतं?
ते भाजपला माहिती.
तुम्हाला काय वाटतंय खरं तर की आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण होणार आहे? आता त्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली, मात्र त्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अजून आम्ही बसणार आणि सगळेजण मिळून ठरवणार आहे. आणि यापूर्वी विनोद तावडेंनी सांगितलं होतं की आम्ही नवीन चेहरा देऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की कोणी नवीन चेहरा देणार आहे किंवा तुम्हाला काय वाटतं की नेमका कोण चेहरा असणार आहे महायुतीचा, तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सर, काय जो निकाल आला आहे तोच अपेक्षित होता किंवा केवढ्या सीट साधारणपणे अपेक्षित होत्या आणि केवढा फरक जाणवतो?
निकाल तर अजिबातच अपेक्षित नाही हा. जे पोल्स आले त्यानुसारच वाटत होतं की 135, 125 म्हणजे 20 एक जागांचा फरक पडेल, मग अपक्षांना काहीतरी व्हॅल्यू येईल असं वाटत होतं, पण अजिबात अनपेक्षित आहे असा हा निकाल. आणि भाजप हे म्हणजे अक्षरशः 132 वगैरे दाखवते आणि महायुती 228. एक म्हणजे भाजपला आणि महायुतीला पण वाटलं नसेल की आम्हाला एवढ्या जागा येतील, तेवढ्या जागा आलेल्या आहेत. पण आता मुख्यमंत्री अर्थात असं वाटतं भाजपचाच होईल.
अगदी. तर आता मुख्यमंत्री, कारण सिंगल लार्जेस्ट पार्टी सध्या भाजप आहे, त्यामुळे हे स्वाभाविक आहे की भाजपचा मुख्यमंत्री होणार आहे असं वाटतं. महायुतीचा जो निकाल आलेला आहे, स्पेशली भाजपने जेवढ्या सीट्स गाठल्या आहे, तर नेमकं काय कारण वाटतंय की भाजप एवढ्या चांगल्या रेंजवर जिंकला आहे किंवा महायुतीचा जो निकाल आलेला आहे आणि 200च्या वर त्यांना सीट्स मिळालेल्या आहे, काय कारण असू शकतात?
महायुतीने राबवलेल्या योजना, त्यामुळे भरपूर त्याचा फरक पडला. लाडकी बहीण वगैरे, परत दिलेले नारे आता प्रचारसभेत अमित शहा आणि यांच्या मुंबई महाराष्ट्र दौरे, त्यांनी घेतलेले सभा, हे सगळं त्यांना भरपूर त्याचा फायदा झाला, त्यामुळे जास्त.
अगदी. त्यामुळे खरं तर आता सगळे निकाल स्पष्ट झालेले आहेत आणि महायुतीला भरभरून इथे विजय मिळाला आहे हे सांगणं अजिबात वावगं ठरणार नाहीये. त्यात 228 जागा महायुतीला आहे, तर फक्त 47 जागा सध्याच्या घडीला महाविकास आघाडीला आहेत. मात्र महाविकास आघाडी एवढ्या मतांनी कशी काय पडली आणि आता महायुतीचा नवीन चेहरा कोण असणार आहे, याची काय कारणं आहेत किंवा काय अपेक्षा आहेत, हे सगळं आपण जाणून घेऊया. काय वाटतं सर, महायुतीचा आता नवीन मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल आणि ज्या योजना राबवल्या होत्या महायुतीने त्या बंद पडणार आहेत की सुरू राहणार आहेत?
पहिल्यांदा खरंच खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे हा आणि बऱ्याच दिवसापासून उत्सुकता होती की काय होईल यंदाच्या निकालामध्ये आणि 2024ची निवडणूक खरंच सगळ्यांसाठी खूप अनपेक्षित आहे, कारण आजचा निकाल आपण सकाळपासून बघितला तर खूप किमान महाविकास आघाडी ही 100च्या पुढे जाईल की नाही जाईल असं वाटत होतं, परंतु 50च्या आतच त्याची गाडी अडकल्याची दिसतं आपल्याला चित्र. आणि योजनांबद्दल बोलायचं म्हटलं तर महायुतीने ज्या 2 महिन्यात ज्या काही योजना राबवल्या, लाडकी बहीण योजना असेल किंवा मेट्रो प्रकल्प असेल, त्याच्यानंतर राष्ट्रीय महामार्ग, हे सगळे प्रकल्प कुठेतरी महायुतीला फायद्याचं ठरलेलं आहे. आणि स्टार प्रचारक जे होते महाराष्ट्रामध्ये, नरेंद्र मोदी असेल, अमित शाह किंवा योगी आदित्यनाथ, यांच्यामुळे कुठेतरी महायुतीला फायदा झाला असं चित्र दिसत आहे.
अगदी. त्यामुळे आता मुख्यमंत्री पदाचा नवीन चेहरा कोण असणार आहे? महायुती कशा प्रकारे आता पुढचा गेम प्लॅन करणार आहे? उद्धव ठाकरेंनी असं सांगितलं होतं की महायुतीने ज्या काही योजना सुरू केल्या आहेत त्या आम्ही बंद पाडू. मात्र आता महायुतीचं सरकार आलेलं आहे, त्यामुळे खरंच या योजना सुरू राहणार आहेत का? लाडकी बहीण योजना मुख्यतः जी गेम चेंजर ठरली आहे या निवडणुकीत, ती सुरू राहणार आहे का, की ती फक्त विधानसभेसाठी होती? हे आपण जाणून घेऊया. सर, लाडकी बहीण योजना ही फक्त विधानसभेमुळे किंवा विधानसभेसाठीच आणली गेली होती असं वाटतंय का, आणि त्यामुळे ती गेम चेंजर ठरली आहे का आत्ताच्या निवडणुकीत?
नाही, नक्कीच लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरलेली आहे याच्यामध्ये. कारण हा निकाल म्हणजे 6 महिन्यापूर्वीच लोकसभेला ज्या महाराष्ट्रानं भाजपचा खरं तर आसमान दाखवलं होतं भाजपला, आता त्याच महाराष्ट्रानं विधानसभेमध्ये BJPला डोक्यावर घेतलेलं आहे. म्हणजे एक तसं म्हणायला गेलं तर असा अनाकलनीय असा निकाल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना, या योजनेचा त्यांना मोठ्या प्रमाणावर फायदा झाला आहे. याच योजना असतील किंवा BJPने केलेले धार्मिक ध्रुवीकरण असेल किंवा अजून इतर काही योजना असतील, असं एक सगळं कॉम्बिनेशन जमून आलेलं आहे या निवडणुकीमध्ये, मला असं वाटतं. त्याच्यामुळं खरं तर यापेक्षा आणखी काही वेगळी सुप्त लाट होती का असं खरं तर म्हणावंसं वाटतं. कारण अपेक्षित नसताना सुद्धा BJPला इतक्या मोठ्या प्रमाणावर जागा मिळालेल्या आहेत. आणि आत्ता नुकतीच जी प्रेस कॉन्फरन्स झाली विजयानंतरची, त्याच्यामध्ये सुद्धा आपले अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांनी एक विधान केलं की आता राज्याला आपल्याला एक आर्थिक शिस्त देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं खरं तर हा प्रश्न उपस्थित होतोच की लाडकी बहीण योजनेमुळं जो काही सरकारी तिजोरीवर ताण आलेला आहे तर त्याच्यासाठी सरकार काहीतरी महत्त्वाचे पावलं येत्या काळामध्ये उचलू शकतं.
अगदी सर. खरं तर हा जर आपण सगळा निकाल बघितला तर यात शरद पवार गटाला फार कमी जागा मिळालेल्या आहेत आणि सगळ्यात कमी जागा शरद पवार गटाला मिळालेल्या आहेत त्या म्हणजे फक्त 10 जागा. खरं तर भाजप, महायुतीतलं भाजप हे मोठं पक्ष असेल तर महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गटाला सगळ्यात जास्त जागा मिळतील असं सगळ्यांना वाटत होतं, अशी अपेक्षा सगळ्यांची होती. मात्र शरद पवार गट फक्त 10 जागांवर थांबलाय. सर, अपेक्षा होती का शरद पवार गट 10 जागांवर थांबेल, किंवा आता जसे आरोप होत आहेत की EVM मध्ये घोटाळा झाला, पैशांचा खूप वापर झाला आहे महायुतीकडून, असं काही वाटतंय?
नाही, शरद पवार गटाला इतक्या कमी जागा मिळतील असं अजिबात वाटलं नव्हतं. हा एक धक्कादायक निकाल आहे. पण EVMमध्ये घोटाळा असं काय वाटत नाही. याच्यामागची कारणमीमांसा होईलच.
महाविकास आघाडीमध्ये काही गोंधळ होते, तेही समोर येतील, आकडेवारी स्पष्ट होतील. पण इतक्या कमी जागा शरद पवार गटाला मिळतील अशी अपेक्षा नव्हती. एकंदरीत ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी उतरलं होतं, मला वाटत होतं की थोडी त्यांच्याकडनं चांगली फाईट दिली जाईल, पण हे थोडंसं धक्कादायक आहे.
अगदी. त्यामुळे शरद पवार गटाला जरी कमी जागा मिळाल्या असतील, शरद पवार गटाला नेमका कोणत्या गोष्टीचा धक्का बसलेला आहे? कारण बारामतीत अजित पवार येणं हे सगळ्यांना अपेक्षित होतं की तिथे अजित पवारच जिंकणार आहेत. मात्र बाकी सगळीकडे शरद पवारांच्या फक्त 10 जागा येतील हे कोणालाही अपेक्षित नव्हतं. मुळात महाविकास आघाडीच्याच एवढ्या कमी जागा येतील हे कोणाला अपेक्षित नव्हतं. तुम्हाला काय वाटतं, नेमकं जो निकाल आला आहे तो बरोबर आहे का? तुम्हाला काय अपेक्षा होती, महाविकास आघाडीला किती जागा यायला हव्या होत्या आणि कोणी सत्ता स्थापन करायला हवी होती? आणि आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार, तुम्हाला काय वाटतंय? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सकाळ आणि Sarkarnama पाहत राहा.